बुलढाणा जिल्ह्यात सध्या वाघिणीची दहशत पसरली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. चार पाच दिवसापूर्वी एका शेतकऱ्यावर या वाघिणीने हल्ला केला होता. त्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाला. त्यावेळी आजूबाजूच्या लोकांनी एक वाघीण दोन बछड्यांसह आली होती असे सांगितले होते आणि दुसऱ्याच दिवशी एका दुचाकीस्वारावर या वाघिणीने हल्ला केल्याची घटना घडली. सुदैवाने या हल्ल्यात दुचाकीस्वार बचावला असला तरी वाघिणीची दहशत मात्र कायम आहे. त्यामुळे शेतकरी दिवसाही शेतात जाण्यासाठी घाबरत आहेत. दरम्यान एक वाहनधारकाला या वाघिणीने पुन्हा एकदा दर्शन दिले. अतिशय धाडसाने त्याने आपल्या मोबाईलमध्ये या वाघिणीचे चित्रीकरण केले असून या व्हिडिओमुळे परिसरात वाघीण आपल्या बछड्यासह मुक्त संचार करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. वन विभागाने या वाघिणीला पकडून तिच्या नैसर्गिक आदिवासात दूर जंगलात सोडावे अशी मागणी आता परिसरातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.